हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फौजी सुट्टी आले आणि त्यानंतर बघा पूर्ण घराचा आजूबाजूचा परिसर पूर्ण साफ केला. खूप घाण झाली होती, एवढी अडचण होती ना बापरे बाप की बस जायची पण भीती वाटत होती. पण ते आले आणि त्यांनी पूर्ण साफ केलं. ही बाहेरचे झाडं तोडून फेकली जास्त आलेले. त्यानंतर खूप दिवसापासून ही गोष्ट घ्यायची होती मला, ती मी घेतली. माझी शेगडी खराब झाली होती, पण मी फौजीची वाट बघत होती, म्हटलं कधी येतील आणि सुट्टीवर आणि कधी घेऊ, कारण की आम्ही कुठली पण वस्तू सोबत जाऊनच घेतो दुकानामध्ये. त्यानंतर पूजा वगैरे केली ते शेगडीची आणि खूप मजबूत आहे. आणि ही मला सत्तावीसशेला भेटली, एकदम मजबूत आहे त्याच्यामुळं घेतली मी. आणि दोन बर्नरची खूप झाली मग आमच्यासाठी, कारण की आम्ही तीनच जण आहे. त्यानंतर पूजा वगैरे करून ते घेतली. पण त्यानंतर थोडंसं गोड पण बनवलं आणि नंतर मग फौजीनी अजून एक वस्तू आणली आम्ही, ती तुम्हाला नक्की दाखवेल मी. त्यानंतर भाजीपाला पण इतका सारा आणला होता, ते पण निवडून ठेवायचा होता. आणि फौजी घरी असले म्हणजे आमचा फ्रीज फुल भरलेला असतो, आम्हाला काही टेन्शन नसते. त्यानंतर मासे बनवायला घेतले आणि हे हिरव्या मिरचीमध्ये मासे मी बनवत आहे. कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण फक्त कापून घेतलं, ठेचून नाही घेतलं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये सर्व टाकलं त्यानंतर आणि एकदम छान चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो पण टाकायचे हे असे उभे चिरून. हे फौजी ज्या पद्धतीने बनवतात ना भाजी, त्या पद्धतीने बनवते मी, मला खूप आवडते. मी दिल्लीला असताना असेच बनवायचे ते, त्यामुळे मी पण ट्राय केली. नंतर थोडंसं पाणी टाकून फ्राय करायची. हिरवी मिर हिरवी मिरचीत भाजी एकदम टेस्टी बनते. थोडंसंच पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि काय जे मसाले टाकायचे. नक्की एकदा बनवून बघा, खूप भारी लागते. त्याच्यासोबत भात आणि चपाती, भाकरी पण खाऊ शकता. आणि खूप दिवसापासून शेगडी घ्यायची होती तर मी फायनली घेतली. इथे चपात्या पण बनवून बनवत आहे मी. एक साईड कणिक पण मळून ठेवली होती, चपात्या पण बनवून चालू होता, भात पण बनवला. आता सगळेजण म्हणते नवीनच शेगडी आहे आणि डायरेक्ट माशाची भाजी, तर नाही, आधी पहिले गोड बनवलं आणि फौजी घर म्हटल्यानंतर होतंच नॉनव्हेज. त्यानंतर जेवण वगैरे करून रात्री मस्त आराम केला. इथं सकाळी सकाळी उठलो. हे बघा मी वालच्या शेंगा निवडत आहे आणि माझा मुलगा मला प्रत्येक कामात मदत करतो. त्याला खूप आवडते शेंगा सोलायला, तो पण सोलत आहे बघा, फेकतोय काही सोलून देतो. पण असं हे बालपण हे जगून घ्यायचं मुलांसोबत. हे जे दिवस आहे ते परत नाहीत. मोठे झाल्यानंतर ते आई बाबा त्यांना नकोसे वाटतात, मित्र मैत्रिणी, परत त्यांची लाईफ त्यांना. आजकालचं जनरेशन तर माहीत आहे ना, पहिल्यासारखं नाही आहे.
चला मग त्याच्यानंतर सर्व काम आवरलेलीच होती, फक्त झाडू मारायचा राहिला होता, कारण की फौजी झोपलेले होते. ते उठल्याशिवाय काही झाडू मारता येत नाही ना. आम्ही खाली झोपतो, बेडवरती नाही झोपत बाबूमुळं. सर्व आवरून घेतलंच होतं, फक्त झाडू मारायचा राहिला होता. त्याच्यानंतर झाडू पण मारून घेतले आणि एवढा कचरा झाला होता ना, बापरे. छोटं मूल घरात असल्यावर कितीही काम आवरलं ना तरी ते होतंच, कारण की तसं चालूच राहतं ना सतत, इथं पसारा तिथं पसारा काढणं. नंतर थोडाफार किराणा आणला होता त्यांनी, जे न म्हणजे दिवाळीला तर आणलाच होता, पण छोट्या मोठ्या गोष्टी ज्या लागतात घरात त्या. आणि हे जे परिवार चायपत्ती आहे ना, त्याच्यावर मला जार भेटले होते, तेच मी तुम्हाला दाखवते. आणि खूप मजबूत होते. माझा विचार चालू आहे की त्याच्यामध्ये चायपत्ती भरून टाकावी आणि मजबूत आहे जार. दोन याच्यावर दोन आले, त्याच्यामध्येच बाकीचा किराणा पण आहे. आणि बाबूला दुपारी खेळवत होतो बघा, एकच हात सोडून. त्याच्यानंतर संध्याकाळी सकाळपासून खूप काम झालं होतं, मग थोडं आराम. फौजी सुट्टीवर आल्यावर आमचं बाहेर दोन तीन वेळ जेवायला जाणंच होते. बोलले की चाल, सकाळपासून काम करत आहे, चल थोडं बाहेर जाऊन येऊ जेवण करून. त्यानंतर मग आमच्या गावामध्येच गावामधलेच ही हॉटेल आहे, आम्हाला काही जास्त जाय दूर जायचं काम नाही पडत. मग बाबूला दुपारी खेळून वगैरे संध्याकाळी सर्व आवरून मग निघालो. दोन मिनटाच्या अंतरावर आहे आमच्या घरापासून. आणि आलो मग हॉटेलमध्ये. त्याच्यासाठी पहिले पापड घेतला आणि आमच्यासाठी पण नागलीचा पापड घेतला. आणि त्याला पापड वांग्याचं भरीत एकच नंबर असते. त्यानंतर मग पापड खाऊन झाला आणि त्याच्यानंतर मग व्हेज कोल्हापुरी माझ्यासाठी मागवली होती मी, फौजींनी त्यांच्यासाठी भरीत, त्यांना भरीत खूप आवडतं. नॉनव्हेज सकाळी खाल्लं होतं, त्याच्यामुळे म्हणले की आता नॉनव्हेज नको, व्हेज काहीतरी तंदुरी बोलवली होती. आणि मग दोघांचं चालू आहे. आम्ही कधी पण तो एक फौजी सुट्टीवर आल्यावर ना आमचं जास्तीत जास्त बाहेर फिरणं म्हणजे बाहेर टाईम स्पेंड करणं चालू असते, कारण की ते सुट्टीवर असतात तर एवढा टाईम नाही भेटत. आणि बाबू मला म्हणतो, आई माझा व्हिडिओ घे ना, तर मला म्हणतो जेवताना व्हिडिओ घे. तर बघ तिथं चालू आहे, तो पण खातोय आणि सांगतोय त्याच्या पप्पाला की पप्पा मला हे पाहिजे ते पाहिजे. आता बोलतो तर खूप, त्याच्या पप्पाला पण छान वाटतं की त्याला जे पाहिजे तो सांगतो की पप्पा मला हे खायचं ते खायचं. पहिले कसं व्हायचं ना, त्याला बोलणं नाही यायचं, तर त्याला समजायचं पण नाही काय खायचं आणि काय नाही आणि कसं खायचं. पण आता बऱ्यापैकी. आणि इथं फौजीचं आणि माझं डिस्कशन चालू आहे, आम्हाला शिर्डी जायचं तर आईच्या घरी पण जायचं आहे, पण आईच्या घरी नाही जाय जाणार नाही. मी सांगितलं कॅन्सल करा, कारण की बाबूची तब्येत काही बरी नाही. मी म्हटलं त्यांना चला आपण शिर्डी जाऊया. आणि आम्ही प्रत्येक सुट्टीला फिरायला जातो, असं एकही सुट्टी नाही की आम्ही कुठे गेलो नाही. कधी कधी मग होतं कॅन्सल वातावरणामुळे किंवा मग बाबूच्या तब्येतमुळे, नाहीतर सहसा आम्ही बाहेर जातोच. आणि इथं मस्त जेवण चालू आहे आणि इतकं भारी जेवण असते ना इथं. आमच्या गावामध्ये हॉटेल दोन तीन हॉटेल आहेत, दोन तीन नाही भरपूर आहेत रोडावरती. तर आम्हाला काही टेन्शन नाही, असं कुठं बाहेर जावं लागत नाही की चला बाहेर डिनर करायला जायचं आहे मग दूर जावं लागेल, अजिबात नाही. गावातच आमच्या सर्व सुविधा आहेत. आणि इथं व्हेज कोल्हापुरी तर एवढी टेस्टी झाली होती, खूप भयानक. आणि इथला नागलीचा पापड मला खूप आवडतो फ्राय केलेला. फौजींना तर फ्राय केलेलं पापड वगैरे आवडत नाही, त्यांना भाजलेले आवडतात. त्यानंतर बाबूसाठी खिचडी पण मागवली होती, तो काही एवढं तिखट खात नाही, दाल खिचडी. त्याने पण मस्त एन्जॉय केली, फेकून फेकून म्हणा का काही थोडंफार सांडून पण खाल्ली त्याने. आणि इथं मस्त जेवण झालं. आणि फौजी बोलतात की मी तुला कधीच म्हणत होतं लवकर चाल, मला भूक लागली होती, त्याच्यामुळे ते घाई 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 जेवते. आणि तसे फौजी लोक फास्टमध्ये जेवतात. इथं आमचं मस्त जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर आम्ही खडी साखर आणि सोप बडीशेप वगैरे खाल्लं. आणि इथं बाबूचं चालू होतं की पप्पा द्या ना सोप द्या ना. आणि असं संपला आमचा आजचा दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.